नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, काल मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे वेल दाखवला होता, तर त्याला मस्त असं फूल आलंय बघा. तर मी तो आता तारीवरती काढून दिलाय, तारी तारीने असं वरती जाईल. आता कळ्या पण भरपूर अशा लागल्या, हे बघा, छोटे छोटे कळ्या लागल्या. तर त्याचा आत्ताशिक लक्षात आलं की तो डांगरचा वेल आहे, कारण की त्याचे पाने आत्ताशी चेंज झाले, हिरवे हिरवे गार पानं असे गर्द हिरवं दिसायला लागले, तेव्हा कळालं त्याचा आत्ता. <laughs> तर मस्त फुल वगैरे कळे पण त्याला मस्त लागले. आणि गायांचं आवरून झाले. आज सकाळपासून मस्त ऊन नाही म्हणता येणार, पण पाऊस बिलकुल आला नाही. थोडं असं वातावरण उघडल्यासारखं दिसतंय, थोडंसं येतं झाकळून, पण परत हे होऊन जातं. तर हे बघा, गाडी ह्या जागेवरती लावली नाही, कारण की आता आपल्याला या साईडने चाळा आज फोडायची आहे. मला दाखवतो मी. हे बघा, आता इकडच्या साईडने पूर्ण काढून घ्यायचं आहे, दरवाजा उघडायचाच आहे. आणि त्या साईडने जे राहिलेले छोटे गोलटी वगैरे कांदे, तर ते पण भरायचे, पण आधी इकडनं खोलून घेऊ, कारण की भाव थोडा बघू आता कसं जातं काय जातं. चांगले कांदे मधी आतून वरून तर भरपूर भारी दिसतंय, पण आत आतमध्ये काय ते काही माहिती नाही, त्यामुळे कळेल आपल्याला फोडल्यानंतरच मध्ये खराब वगैरे काही जास्त. तर एक गाडी काढली तर समजून जाईल. तर चला, माझं बाकी सगळं आवरलं आहे आता, तर बायांचीच वाट पाहते, बाया आल्या की लगेच भरायला सुरुवात करायची. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत काय काय होतं ते. तर हे बघा, इथे आपण चाळ फोडली आणि इतके सुंदर असे कांदे निघले, एक पण कांदा खराब नाही निघाला.
वहिनी बी काढून ठेवलं त्यांच्यावर. हम्म, मी काढेलच राहते.
तर फोडल्यानंतर पस्तावा आला की फोडले नसते तरी चालले असते, कारण की आत्ता भाव जो आहे तो खूपच कमी आहे.
चिकन.
तरी पण आता फोडली तर एक गाडी आपण नेणारच आहे, त्यामुळे बाया पण लावलेले आहे भरण्यासाठी, भरून घेतो आता. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बस बस बस.
तर हे बघा, दिवसभर आम्ही कांदे भरून झाले आणि झाकून पण दिले होते, पण जे नेट आहे ते खाली करायची राहिली होती चाळीची, तर ते खाली करून घेत आहे. अंधार आहे थोडासा, तर आता नऊ वाजले असतील. बघा चंद्रमा चांगला निघालाय वरती. लकीला पण सोडलंय मोकळं, खेळतोय मस्त. हे बघ, हे बघा, आलाच म्हणतात. इकडे कॅरेट पूर्ण झाकायचे बाकी. काळा कागद आधी टाकलेला आहे, पण तो थोडासा फाटलेला आहे, याच्या खाली झाकलेला. तर हे बघा, हा येलो कागद जो आहे तो टाकायचा.
धरू लागू.